लातूरमध्ये प्रथमच भव्य प्रशिक्षण सोहळा. संपर्क करा नव्याण्णव बावीस छप्पन्न एकोणतीस शून्य चार. लातूर व लातूरच्या आसपास असणाऱ्या सर्व भाग्यवान लोकांना सुवर्णसंधी. दोन हजार पंधरा पासून सामाजिक कार्यात कार्यरत असलेल्या संस्थेचे अधिकृत सभासद होऊन स्वतःचे व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती मार्गदर्शन केंद्र सुरू कराव. समाजात चांगलं नाव, आशीर्वाद, पुरस्कार, मान सन्मान व महिना पंचवीस हजार ते एक लाख कमवा. हे कोणतेही एम एल एम किंवा चेन मार्केटिंग कंपनी नाही, कोणतीही गुंतवणूक स्कीम किंवा शेअर मार्केटिंग नाही. जागा, ऑफिस किंवा वेगळ्या शिक्षणाची गरज नाही. आपले सध्याचे काम सांभाळून करू शकता. संस्थेकडून सर्व सहकार्य केले जाईल.
तो हमारी जो संस्था है, उसका नाम है समर्थ social foundation.
आमच्या संस्थेसोबत शेतकरीपासून क्लास वन अधिकारी असे तीस हजार पेक्षा जास्त ब्रँडेड लोक कार्यरत आहेत, कारण हे समाज कार्य आहे आणि तेरा देशात कार्य सुरू आहे.
हम लोगों को रोजगार देने में कामयाब हो गए. समर्थ सोशल फाउंडेशन ने तीन साल में तकरीबन ढाई हजार लोगों को रोजगार दिया.
तर संस्थेनं अशी काय सिस्टम लावलेली आहे की जेणेकरून लोकांना चांगले पैसे
लातूरमध्येही खूप जोमाने काम सुरू आहे. ज्या लोकांना कोल्हापूर येथे प्रशिक्षणसाठी येणे शक्य नव्हते, अशा लोकांच्या विनंतीवरून आम्ही लातूर येथे एक दिवसीय प्रशिक्षण घेण्याचे आयोजन केले आहे.
तो हमारी जो संस्था है, उसका नाम है समर्थ social foundation. हम लोगों को रोजगार देने में कामयाब हो गए.
ठराविक लोकांनाच या प्रशिक्षणाचा लाभ घेता येईल, त्यामुळे आत्ताच आपलं नाव रजिस्टर करा व
समर्थ सोशल फाउंडेशन ने तीन साल में तकरीबन ढाई हजार लोगों को रोजगार दिया.
तर संस्थेनं अशी काय सिस्टम लावलेली आहे की जेणेकरून लोकांना चांगले पैसे मिळायला लागलेले आहेत आणि पैसे मिळवता मिळवता लोकांना आशीर्वाद पण मिळत आहेत, पैसे मिळवता मिळवता लोक आज समाजकार्यातून चांगले पैसे मिळवत आहेत.
प्रशिक्षणसाठी उपस्थित रहा. हा मेसेज पाहताच नव्याण्णव बावीस छप्पन्न एकोणतीस शून्य चार या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. सभासद फी सोळाशे रुपये आहे.
एक समाजकार्य करायचं आहे, एक समाजसेवक व्हायचं आहे आणि समाजामध्ये जी वाढणारी व्यसनाधीनता आहे, अनेक लोक वेगवेगळ्या व्याधीमध्ये अडकलेले आहेत, लोकांचं चांगलं करायचं आहे.
यामध्ये पूर्ण एक दिवसीय सविस्तर प्रशिक्षण मिळेल. संस्थेच्या सर्व सामाजिक अभियानाची माहिती मिळेल. प्रशिक्षण सर्टिफिकेट मिळेल.
ह्या एका सामाजिक विचारातून आपण एकत्र आलो आहोत.
फॉर्म्युला व इन्कम चार्ट मिळेल. चहा व जेवणाची सोय असेल. तसेच आपल्याला रिझल्ट पाहण्यासाठी व संपूर्ण परिवाराच्या उपयोगात येईल असा सोळाशे रुपये किमतीचा एक फॉर्म्युला मोफत मिळेल.
निस्वार्थी भावनेनं लोकांना ह्या आजारातून बाहेर काढण्याची समाजाला तुमच्या हाताची गरज आहे. चांगला प्लॅटफॉर्मची गरज असते. चांगला प्लॅटफॉर्म फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेला आहे. ह्या प्लॅटफॉर्मवर हजारो युवकांचं करिअर होत आहे. लाखो लोक त्यांच्या आजारातून बाहेर पडत आहेत. स्वतःच्या फर्म एस्टॅब्लिश होऊन जी एस टीपर्यंत लोक पोचलेली आहेत. तर तुम्हीही येणाऱ्या काळामध्ये संस्थेच्या माध्यमातून उद्योजक बनू शकता. जस्ट ही सुरुवात होती. आज मी पहिली पायरी तुम्हाला दाखवली.
नाव नोंदणीसाठी आपला फोटो, आधार कार्ड फोटो व सभासद फी सोळाशे रुपये अमाऊंट भरून नाव नोंदणी करा. प्रशिक्षण रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता ते सायंकाळी पाच तीस पर्यंत. स्थळ हॉटेल संजय क्वालिटी रेस्टॉरंट, लातूर. संपर्क करा नव्याण्णव बावीस छप्पन्न एकोणतीस शून्य चार. धन्यवाद.